अतिवृष्टी आठ दिवस होत आहेत मात्र नाही आता परवा मी ज्या दिवशी पाणी केली त्याच्या आदल्या दिवशी पालकमंत्री महोदय एका गावात दोन गेवराई कुठल्या तरी गेले होते तिथे त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच मदत देणार तात्काळ आता तुम्हीच म्हणता नाही मिळाली आता मी म्हणायची गरजच नाही त्याच्यामुळे त्याच्यावर काय बघावं शेतकऱ्यांसाठी उदासीन असणारं हे सरकार आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी जर काम करायचं असेल तर त्या लोक घोषणाबाजी करून चालणार नाही शेतकऱ्यासाठी जी अडचण आहे शेतकऱ्यांच्या अडी अडचणीसाठी काम केलं पाहिजे आज शेतकऱ्यांचं काम या सरकारने केलं पाहिजे ते करत नाही संभाजीराजे भोसले छत्रपती यांनी आरोप केलेला आहे की सांस्कृतिक कार्यक्रमाशिवाय इथल्या पालकमंत्र्याला कृषी मंत्र्याला काही दिसत नाही त्यांची तुमच्या माध्यमातूनच ते तुम्ही सांगितलं पाहिजे काय दिसते नाही मी त्याच्यावर बोलणं मला वाटतं काय याची आवश्यकता वाटत नाही कारण जिल्ह्याला माहीत आहे तुम्हाला माहीत आहे त्याच्यामुळे मी ह्याच्यावर कशाला बोल भाजपचे आमदार राजेंद्र राऊत म्हणालेत की धरंगी पाटील यांनी महाविकास आघाडीकडून मराठा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो सोडवणार असल्याचं लेखी घ्यावं आणि मगच या प्रश्नावर बोलावं महाविकास आघाडीचे तुम्ही देखील खासदार आहेत या संदर्भात आता तुम्ही नाही आदरणीय राजेंद्र राऊत साहेब जी आमदार आहेत ते काय बोलले याच्यापेक्षा त्यांना महाविकास आघाडीवर बोलण्यापेक्षा ते ज्या महायुतीमध्ये आहेत त्या महायुतीनं काय केलं आणि काय करणार आहे त्याच्यावर त्यांनी बोलावा महाविकास आघाडीवर त्यांनी काय बोलावा तर तो त्यांचा अधिकार येतो त्याच्यात मी कसं म्हणणार लोकशाहीमध्ये काय बोलावं तर महाविकास करणं काय लिखी घ्यायचंय तर मी बजरंग सोनणी म्हणून मी आरक्षणाच्या बाजूने आहे मनोज दादाबरोबर दा, सा, आहे दहा वारंवार मी जाहीर आहे आणि व पणली असतो त्याच्यामुळे काही चोरून लपून नाही त्याच्यामुळे त्यांनी काय बोलावं त्यांनी काय करावं हा त्यांचा अधिकार आहे त्याच्यावर मी का बोलावा आणि काय बोलू त्यांची त्यांना वाटते ती बोलत असते सहाच्या सहा मतदारसंघात चार राष्ट्रवादी अजित पवार गट आणि दोन भाजपचे असे सहा विधानसभा जे आहेत ते आमची विजयी होतील असा दावा पालकमंत्र्यांनी केला लोकसभेच्या निवडणुकीच्या अगदूर सध्या तीन लाखान आमचा सीट निवडून येणार असाच दावा होता एका पहिल्याच सभेमध्ये माजी खासदार असणाऱ्या त्यांचं वक्तव्य होतं की आहे का कुणी उमेदवार कुणी सुद्धा उमेदवार आपल्याकडे नाहीये त्याच्यामुळे त्यांनी तसे दावे करायचेच असतात त्यांच्या दाव्याला काय बवडी जिल्ह्यातली जनता आता थारा देणार नाहीये आपल्याला बीड जिल्ह्याचा काय निकाल लागणार आहे तुम्हाला माहित आहे जनतेला माहित आहे मला माहिती आहे त्याच्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये आमचं सर्व आमदार निवडून येतील ते आम्हाला नक्की माहीत आणि मी बघा लोकसभेला सुद्धा असंच सांगत होतो मीच निवडून येणार आणि ते आलो धरणे आंदोलन कुठलं आहे आंदोलन आंदोलनकर्त्याचं जी मागणी आहे शेतकऱ्यासाठी त्यांच्या रास्त मागण्या आहेत त्यांचं काय म्हणणं शेतकऱ्यासाठी की आम्हाला पहिली त्यांची प्रामुख्याने मागणी आहे की ज्या दोन हजार तेवीसला ज्या तुम्ही विमा कंपनीने अग्री दिला